विसरलो भाई, चावायलाच बोलतोय मी.
चावत असते, चावत चावूनच बोलतो.
ऍक्च्युली मी इथे आता जॉबला लागलोय. फर्स्ट डे होता, सो मी बोललो ठीक आहे, आता घरीच चाललोय तर तुम्ही चला.
सोबत जाऊ.
हिला उतरायचंय. Bobby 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 Bobby.
So नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आपण आत्ताच एक ब्लॉग टाकलेला, तो म्हणजे तुम्ही बघितला असेल कोजागिरी पौर्णिमेचा. आणि त्यामध्ये ना ब्लॉग कसा झाला यापेक्षा जास्त चालत होतं ते म्हणजे वरती कोण होतं.
वरती कोण आहे?
तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आम्ही तो व्हिडिओ बनवत होतो आणि जेव्हा तो एडिटिंगला गेला होता तेव्हा सुद्धा आम्हाला ते नोटीस नव्हतं झालं.
हा,
पण जेव्हा तुमची एक कमेंट पडली 3:14, 3:14 कोणीतरी टाइम मेन्शन केला होता, तर 3:14ला कोणीतरी दिसतंय, 3:14ला कोणीतरी दिसतंय, तेव्हा आम्ही बघितलं.
3:14, 3:15.
पण एक सांगू नाही, एक काम करू, आम्ही नंतर त्याचा शोध घेतला आणि तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की ते कोण होतं. तर आता आम्ही चाललोय बॉब आणि कोमलकडे. म्हणजे आम्हाला कसं आता दिवाळी सेलिब्रेट करायची आहे. अलिबागला येऊन आम्हाला आता 15 दिवस झालेत आणि 15 दिवसात घर शिफ्ट केलं, कोजागिरी पौर्णिमा केली. पण आता कसं थोडंसं चेंज हवा होता आम्हाला. चला जाऊया आता बोईसरला, आपल्या घरी जाऊ, तिकडे थोडंसं तिकडे पण चक्कर मारली पाहिजे, कारण 4-5 दिवस फ्री होतो आम्ही आता. आणि त्याच्यामुळे म्हटलं की आपण जाऊया आता बोईसरला. मग आम्ही सगळं बोरिया बिस्तर पॅक केलं चांगलं. आज आम्ही विरारला थांबू. त्याचं रिझन असं आहे, माझं चेकअप आहे, म्हणजे फॉलोअप आहे माझा. सो मग मला विरारवरून तो जवळ पडतं, म्हणजे 1 तासातच होतं. बोईसरवरून निघायचं म्हटलं की मला 3 तास लागतात. आता विषय काय आहे, 3 तासा अगोदर निघायचं तरी मला ते चालेल, पण मुद्दा असा आहे की मला सकाळी 10चा टाइम दिलेला आहे फॉलोअपचा, आणि तो म्हणजे सकाळी 7 वाजता निघालं तर मला ते त्या हॉस्पिटलला 10 वाजता पोहोचता येतं.
सकाळच्या ट्रेनला खूप गर्दी पण असते.
अदरवाईज जर विरारला असलो तर विरारवरून आम्ही 9ला जरी निघालो तरी 10 वाजता माझ्या हॉस्पिटलला मी पोहोचून जातो.
सगळ्यात जास्त त्याची मावशी एक्साइटेड आहे.
हा.
आतापर्यंत 10 कॉल झाले, कुठे पोहोचले कुठे पोहोचले, आणि घरामधूनच निघालो नव्हतं.
<laughs> नाही म्हणजे हा,
म्हणजे 15 मिनिटं झाले होते फोन करून की आता आम्ही निघतोय, परत फोन केला कुठे पोहोचले.
प्रत्येक 10-15 मिनिटाला तिचा फोन येतो, कुठपर्यंत पोहोचले, कुठपर्यंत पोहोचले.
कारण कोको ना आता चालायला लागलाय ना, तर तिला ना म्हणजे खूप असं एक्साइटेड झाली, चालायला लागलाय तो तर.
खूप एक्साइटेड झाली ती बघायला आता, एकदम असं तिला कंट्रोल नाही होते.
हा, कारण रोज व्हिडिओ कॉलवर बघते ना चालताना, मग तिला असं वाटतं कधी घेऊ कधी नाही.
म्हणून तिला असं झालंय कधी येतो तो आणि मी त्याला कधी पटकन घेऊ असं.
सो चला आता आपण प्रवासाला सुरुवात केली आहे. अलिबाग मधून आम्ही निघालोय. I hope की आज ट्रॅफिक नको लागायला आम्हाला.
त्यामुळेच आम्ही दुपारचं निघालोय.
कोकोला बघितल्यानंतर सगळ्यांची रिॲक्शन काय होते आणि सगळे किती एक्सायटेड होते ते बघा. पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला ते सांगणार आहे, दाखवणार आहे की कोण होते ते. झाली का झोप महाराज?
मस्त झोप झाली ना राजाजी. आपण कितीला निघालो होतो?
झाली झोप तुमची? आपण निघालो होतो 1:30ला, आता 4 वाजलेत.
1:30ला. 4 वाजले, झोप झाली मस्त. आता आम्ही गाडी थांबवली म्हणून उठला तो. चला घे याला आता, माझे हात पण दुखला खूप.
चलो.
थांबा राजकुमार.
तर मित्रांनो भूक लागली होती, प्रवास मोठा आहे, 3 तास झाले गाडीत आहे आम्ही आणि प्रियाला ब्रेक घ्यायचाच होता. लकीली ब्रेक घेतला आणि आम्हाला भेटलं मॅगडी.
वॉशरूमला गेलो आणि म्हटलं चला बर्गर पण घेऊ, घेतला आणि कोकोला फ्राईज.
पाहिलं ना कसं फ्राईज खातोय तो. सो मग ब्रेक घेतला आणि म्हटलं थोडा नाश्ता करून घेऊ, म्हणजे परत आता पुढचा 3-3.5 तासाचा प्रवास आहे, तोपर्यंत भूक नको लागायला, आणि जरी लागलं तरी रस्त्यात काही भेटत नाही, त्याच्यामुळे मग आता हे घेऊन घेतलं.
हा काहीच नाही, वॉशरूम तर किती मुश्किल नाही मिळालं मला.
सो गाईज मस्त आम्ही आता नाश्ता केला, पोट भरलं फुल. बर्गर खायचं नाही असं मी ठरवलेलं आहे, पण बघितल्यानंतर आहे ना कंट्रोल राहत नाही. आणि आता ते खाऊन निघालो तर ट्रॅफिकमध्ये अडकलोय. संध्याकाळची वेळ झाली, आम्ही ती संध्याकाळची वेळ ट्रॅफिकमध्ये न घुसावं म्हणून लवकर निघालो होतो, पण आता अडकलोच आहे. शेवट ते नशिबात लिहिलेलं होतं अडकणं. ठाण्यातली ट्रॅफिक, जेल रोड आहे ना हा प्रिया?
जेल रोड आहे. हा बरोबर बोलली.
हा जेल रोड आहे ना.
काय रे कोको, कोको, तू काय करू राहिला? तुला बोर नाही झालं का रे? बोर नाही झालं फ्रेंच फ्राईज चावून चावून?
त्याला हे बाहेरचं आवडत नाही फ्रेंच फ्राईज, तर तोंडातच धरून ठेवलंय.
घरातलं आवडतं, खात नाही.
पण त्या दिवशी जे प्रियानी बनवले ना घरी, ते खूप भारी खाल्ले त्याने.
खाल्ले होते, सॉफ्ट म्हणतात ना ते थोडेसे, म्हणजे
हे कसं, हे म्हणजे चोथा तयार होऊन जातो याचा, ते तोंडात रवंथ करत असतो. रवंथ काय म्हणता का त्याला प्रिया? गाय काय करते गाय?
कशाला
ये फंस गया सीएम।
काय काय
बापरे, रवंथ करते रवंथ. मी तर विसरलो बाई, चावायलाच बोलतोय मी,
चावत असते, चावत चावूनच बोलतात.
चावूनच बोलतात. तू तर शिकलीच नाही बाई, तुमच्या पुस्तकात काहीच नव्हतं असं.
तुम्हीच होते ना मला शिकवायला.
मी काय पहिली दुसरीला तुला शिकवायला होतो काय?
हे का पहिले दुसरीला शिकवतात.
हो, मग काय तुला काय वाटलं, हे तुझ्या डिग्री डिप्लोमाला आलं काय?
गायचं वगैरे काय नव्हतं फक्त बरं का.
अरे देवा, मग तेच सांगतो, पुस्तकात तू वाचलंच नाही कधी, समजलं का? पोलीस आहे पुढे, चला नंतर बोलतो मी.
हे बघा, आम्हाला फाउंटन हॉटेलला Bobby काका भेटले आणि वरद भेटला इकडे बाजूला.
ऍक्च्युअली मी इथे आता जॉबला लागलोय रिसेंटली. आज फर्स्ट डे होता इथे जॉबला, मी फर्स्ट डे होता. सो मी बोललो ठीक आहे, आता घरीच चाललो तर तुम्ही चला, आता परत मला ट्रेननी जावं लागेल.
सोबत जाऊया. हा, आणि कोकोला पण भेटायला भेटलं, मग म्हटलं चला.
आणि टकले, आमच्या टकल्याला आम्ही एवढ्या दिवसानंतर भेटलो. टकल्या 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 टकल्या.
सो चला, आता आपण सगळे सोबत घरी जाणार आहे विरारला मस्त.
<laughs> हा चला.
येस, चला आता मावशी खूप वेट करते कोकोचा.
हा, इकडे थांबलो त्याच्यात चिडली ती.
मावशी लय वेट करते केव्हापासून.
किती फोन आले तिचे,
ती चिडली आहे, ती म्हणते इकडे कशाला थांबले तुम्ही, लवकर यायचं होतं,
हा कधी?
कधी येत आहे? आता पण फोन आला, बोलते हा.
कॉफी घरी पिली असती म्हणता.
अरे माझी गाडी इथे काय करते?
Bye
ओ, तुमची BMW येते ना हो.
अहो माझी गाडी कॅमेऱ्यात नका दाखवू, ड्रायव्हरला सांगायला लागेल घेऊन यायला.
चला, bye bye Coco.
bye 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 कर, बाय कर, बाय.
हेल्पर की जरूरत है किचन में, तो वो भी कर लेना. तो मुझे लगा था हेल्पर मतलब कुछ उठा उठा के रखना है.
को पोरगा काय अरे अरे, अरे, हळू हळू हळू. ए हिरो, अरे डास चावला कोकोला बर का आत्ताच.
मला आवडतच नाही.
हे बघ, इथं डास चावला डोक्याला.
का गे वाटतं? गे आहे तो पण छान.
आमचा कोको बघा खाली खेळायला आलाय आणि बॅट बॉल खेळतोय. <laughs> कसं खेळतो बॅट बॉल? जेवण झालं, आम्ही सगळे चालायला आलो खाली.
आता बॅट काय सोडणार नाही.
हा आता नाही सोड. कोणाची बॅट आहे?
इथं होती.
हा का? <laughs> ओई दादाकडे पण बॅट आहे बरं का पिल्लू, त्याची बॅट सोबत खेळतो.
बाबू, ती बघ दीदी आली बघ, ती दीदीची वाटते, ती दीदीच्या दीदी वाटते.
हा बघ दीदी आली बघ, छोटी दीदी आली बघ. कोकोला फ्रेंड भेटली एक.
खरं नाही, आता काय
आया तिने घेतली बॅट त्याची, आता रडतो वाटतं.
नाही, ते मागे मागे नाही.
<laughs>
दे बोल तिला, बोल दे बोल बाबू, दे बोल ना.
आया ती घेऊन पळाली. कोकोची फाटली तिला बघून, कोको घाबरला तिला बघून.
ती बघ दीदी घेऊन गेली. दे बोल दे तिला, बोल दे, दे बोलते तिला, बोलते.
दे याची हातात ती घेऊन गेली ती.
बॅट आहे तिच्याकडे.
<laughs> लडकी आहे. माझं पिल्लू बिना चपलीच होती, त्याला शूज घ्यावा लागतील आता.
मागे मागे
कितने कितने साल की हो?
अरे पण थांबशील की नाही? कसं वाटतं ते?
ऐक रोहित, त्याला ना एकट्याला चालू दे, एकट्याला चालू दे, सोड.
सोड.
कोको इकडे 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 पिल्लू, हा सरळ चला चला.
हो का, त्याला सांभाळायला बॉडीगार्ड किती जण आहेत बघा.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लय खुश आहे नवीन शूज घालून.
कारण ए इधर चला, मैं उधर चला, तिकडे चाललंय, इधर चला उधर चला.
ए बाबा, ए ए बुट्ट्या साईडला रोहित उजेड.
स्टॉपच नाही डायरेक्ट.
बघ ना, तिच्या मनाने कुठेही चाललंय तो.
बापरे, लय कुठला पण चालून चालून.
ए कुठं चाललंय बाबा?
कोमल
ए
राजू पुढे
नाही, बूट जरा हे झालं रे त्याच्यामुळे.
पुढे बघ. बूट त्या डिरेक्शनला गेला.
वर करू दे.
पुढून घ्यायचं एक पुढून.
अय Bobby, बूट ह्या डिरेक्शनला गेला म्हणून
स्टेबल झाली. चल
तो म्हणतो तुम लोग डिस्टर्ब मत करो.
ते शूज ना फक्त म्हणजे असं नाही का शो साठी होते ते, ते वॉकचे नाही म्हणून त्याला जमत नाही.
डिरेक्शन चुकलं.
अरे कुठं चाललंय?
त्याला माहिती घरी जायचंय म्हणून.
त्याला उद्या इथे घेऊन या.
हा, उद्या.
घर घर इकडे आपलं.
आणि ब्लॉग काढा त्याचा.
कुठे इथे? नाही लय लोक पोरं आहेत बाबा.
थोडा गाडी ढुलते.
ए बुट्ट्या, speed breaker, speed breaker, speed breaker. हो, दमला असेल हो तो, बस झालं.
चल चल, पार्क चल.
ए ए.
बाय कर, बाय.
अरे तुझ्या मैत्रिणी आहेत का? बाय करतोय. ए.
हाय कर, हाय. ओय, हाय.
कोको दे ना बॅट दे ना.
दे ना.
ऐ पडला.
उठ बाबू, उठ.
Very good.
कुठे जाऊ आणि कुठे नाही.
कुठे नाही. हा.
लागायला बसते याला, कारण की थोडं अडथळे पण आहेत मध्ये.
अडथळे, हा खरं बोलली.
ओय, से हाय कोको.
कोको हाय कर.
आमच्या लागला.
हप्ताच भर झाला ना, चालायला लागला, हप्ताभर झाला. पुढच्या हप्त्यात पळायला लागले. ऐ पकडू नको, तो चालेल बरोबर.
माझ्या पाय
नाही, तो बरोबर स्वतःच हे करतो, बरोबर करतो.
हा, बॅलन्स करतो काय? ए ते नाही उचलायचं, ते नाही उचलायचं.
अरे पोरी दिसल्या तर बरोबर बाय. हा, पोरांना कधी केलं का असं बाय स्वतःहून? अरे टकल्या, हा पोरी दिसले की बाय, त्या पोरींना बाय करतो. पोरांना कधी केलं का? ए टकल्या, झुल्ला खेळायला बसलाय. हे बघा, ही पण इथे छोटी झाली आहे.
पहिल्यांदा खेळते.
बाबा, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
बापरे, इथे पण छोटे माणूस झालेत.
मला खूप आवडतंय. या ना तुम्ही पण.
अरे बापरे, मग मला पण बोलते या ना.
बसू का थोडंसं त्याच्यावर?
बाय. ए नीट पकडा, तो तोंडावर पडेल टकल्या. जास्त जोरात नको खेळू.
नाही, पाय मागं मार.
जास्त जोरात नको खेळू.
बापरे, तो पाय ना परत.
इथे सगळेच छोटे झालेत.
तू नाही झालायस काय?
इथे सगळेच छोटे झालेत.
लहानपणी नव्हतं ना काका.
येतो ना हे आम्हाला.
ए बस झालं, चल.
अरे मी घसरगुंडी खेळलो तर घसरगुंडी तुटेल माझ्या वजनाने, कारण मला घसरगुंडी 100 किलोची वाटते.
या घसरगुंडीवर जाऊ का एकदा?
तिला उतरायचंय,
हिला उतरायचं.
हिला उतरायचंय.
ओ भैया, ओ भैया, ओ
Bobby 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 Bobby
भैया, ओ भैया, ओ भैया, ओ भैया,
Bobby Bobby. Bobby Saheb, Bobby शांत बस.
आई चक्कर येते direct.
Bobby Bobby थांबव,
थांबव.
अरे पडेल ना, थांबव.
बाबा तुला आई शपथ, काय खरं पडेल आता, नका, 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 नका. बापरे,
ओ भैया, ओ भैया.
चक्कर आली डायरेक्ट.
बापरे, पोरांना किती मजा
डेंजर झालेलं ना.
आई मी नीट बसले नव्हते ना, पडले असते तोंडावर, दात वगैरे तुटले असते माहितीये.
येत असेल.
चांगलं आहे ना, दुसरी बायको तर भेटली असती मला
त्याच याचे काय कारणाने, बहाणे, सॉरी.
त्याच बहाने.
चक्कर आली आहे, असं वाटलं पाळण्यात खेळले बसले मी.
हा, पण मजा आली मला.
ही मस्त हसून बसून मजा घेते.
नाही बोल, Bobby Bobby करत होते तेव्हा, ओ भैया, ओ भैया.
भैया रुकाव.
नाही, आम्ही भैसाला त्या ह्याच्यात बसलेलो ते आकाश पाळण्यात, तेव्हा नाही का ओ भैया, ओ भैया.
तशीच वाटली.